ते मामा, गोल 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 गोल. ते भरतात, पितात.
दारू, दारू.
ते का बेवडी आहे? मामा, ते गोल गोल, मामा, गोल गोल. भरतात, पितात, आंघोळ करतात, आंघोळ.
हा, म्हणजे हा, हा, समजलं बादशा. हा, म्हणजे तो घगरा, घगरा.
या, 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 I like it. घगरा, घगरा, मामा, घगरा. मामा, ती घगरा घेऊन कुठे गेली असेल मामा?
बादशा, हा आमचा खेडागाव बादशा.
या, या.
सकाळी सकाळी आमच्या खेड्यातल्या पोरी घगरा घेऊन पाणी भरण्यासाठी विहिरीवर जातात.
वा, I like it. म्हणजे ती पाणी भरायला विहिरीवर गेली असेल. आणि समजा पाणी भरता भरता विहिरीवरून तिचा पाय घसरला आणि ती विहिरीत पडली मामा, तर मी हळू धावत धावत जाईल मामा आणि हळू दोर टाकेन आणि तिला अलगद बाहेर काढेन, अलगद अशी बाहेर काढेन आणि मग माझं तिच्यावर इम्प्रेशन पडेल आणि मग मी तिला म्हणेल, "I love you, wow, I like it, I like it."
बादशा, ओ बादशा, हा वाघोली हो बादशा, वाघोली हो बादशा. आपटू आपटू मारतेस का बादशा? असे धंदे, असे लोफर धंदे नको करू बादशा. मामा आहे ना, मी वाटल्यास तुला जुगाड जमवून देतो.
Yes, yes.
पण असे धंदे नको करू बादशा.
Wow, I like it.
मी काय म्हणतो, ते चाय कसा बनवायचा आपला राहिला विषय.
Yes, yes.
म्हणजे
मोहब्बत बरसा देना तू, सावन आया है। तेरे और मेरे मिलने का मौसम आया है। मोहब्बत बरसा देना तू, सावन आया।
Excuse me. Excuse me. Excuse me.
मी अनोळखी व्यक्तीसोबत बोलत नाही, कळलं?
आता मुंबईवरून.
ए! माझ्या वाटेला जायचं नाही, हा सांगून ठेवते. नाहीतर राग माझ्या डोक्यात आहे आणि चप्पल माझ्या पायात आहे. माझी जर का सटकली ना, तर कुत्र्याप्रमाणे मारणार हा, सांगून ठेवते.
अबे, हे तर सिंगमची बहीण निघाली ना. ऍक्च्युली त्याचं काय आहे ना, त्याचं हे आहे, ते आहे, ते आहे. त्याचं असं आहे ना.
कसं आहे?
काहीच नाही. ऍक्च्युली ते हे तुम्हाला भारी होतं का?
तुम्हाला दिसत नाही का?
मी मदत करू का?
करा ना.
करतो ना. Wow, I like it. खूप भारी आहे ना?
पाणी आहे ना त्यात.
ऍक्च्युली त्याचं काय आहे ना बाई.
बाई?
बाई नाही, बाई.
मी तुला बाई दिसते?
बाई, बाई नाही, बाई नाही, मग काय करायचं? ऍक्च्युली त्याचं काय आहे ना ताई.
ताई?
अबे ताई नाही, अबे ताई.
मी तुला राखी बांधते की तुला आवडते?
ऍक्च्युली त्याचं काय आहे ना, ऍक्च्युली मी तर चुपचाप राहा ना बे. कसे राहिले बे 9 महिने. अबे चुप राह ना बे, बोलू दे ना बे. पटवू दे ना बे, पटवू दे ना बे. ए बाई, ए बाई. चुप राह ना बे. ऍक्च्युली त्याचं असं आहे ना बाई, मला तुम्हाला विचारायचं होतं.
काय विचारायचं होतं?
तुमचं नाव काय?
माझं नाव?
या.
माझं नाव पार्वती.
वाव! हे तर माझ्या आजीचं नाव.
आजी? मी?
नाही, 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 माझ्या स्वप्नातल्या परीचं नाव.
स्वप्नातील परी?
या.
वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात.
बादशा, तू कावरेतला का बावरेतला का? तुला माणूस आणि बाईमधला फरक नाही दिसत? अगं मामा हो मामा.
अद्रक्यान, अद्रक्यान, विलायचन, विलायचन. घागऱ्यान, घागऱ्यान, धुंड्यान, धुंड्यान. ए बाबा, ते तिकडे तुझी वाट पाहतात गिराईक थोडे.
हो, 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 माझे गिराईक तिकडे वाट पाहते. मी बादशा जातो. हा? बादशा, मी जातो. मी माझे गिराईक सांभाळतो, तू तुझा गिराईक सांभाळ.
ऍक्च्युली ते माझे मामा आहेत.
असं?
हा, माझे मामा आहेत.
मग?
मी लक्ष्मीकांत ढेंगरे.
मग मी काय करू?
मुंबई ब्रिटिश छत्तीसगड डिशाव डिशाव.
हा.
माझं नाव लक्ष्मीकांत ढेंगरे.
असं.
माझे वडील खूप मोठे बिझनेसमॅन आहेत मुंबईतले.
असं.
हा, खूप मोठे बिझनेसमॅन, खूप मोठा बिझनेस, खूप मोठा त्यांचा व्याप आहे. आणि माझे वडील ना माझं लग्न आपल्या बिझनेस पार्टनरच्या मुलीशी लावून द्यायला तयार आहे.
काय? मग?
बट मला त्या मुंबईच्या मुलीशी लग्नच करायचं नाही मुली.
मग?
मला कशी?
कशी?
गावातील घरंदाज, लाजाळू, जिच्यामध्ये काहीतरी असं वेगळेपण असायला पाहिजे. वा, I like it. मला असल्या मुलीशी लग्न करायचं आहे. असली मुलगी मला मिळेल की नाही माहित नाही.
मिळेल ना, तुम्ही शोधाल ना तर असली मुलगी तुम्हाला इथेच मिळेल.
या, असली मुलगी मला इथे मिळेल?
हा.
ऍक्च्युली मी तुम्हाला एक विचारू का?
विचारा ना.
तुमचं लग्न झालं का?
माझं लग्न?
या.
नाही.
काय, तुमचं लग्न अजूनपर्यंत झालेलंच नाही?
नाही.
तिकडे बघता का?
काय आहे हो?
उडाला पक्षी उडाला. नाही, म्हणजे तुमचं लग्न अजूनपर्यंत झालं नाही.
हो.
मी म्हणतो तुमचं लग्न अजूनपर्यंत का बरं झालं?
कसं आहे ना, माझ्या आवडीचा मुलगाच मला मिळाला नाही म्हणून मी लग्नच केलं नाही.
म्हणजे तुमच्या आवडीचा मुलगा तुम्हाला मिळालेलाच नाही?
नाही.
तिकडे बघता का?
काय आहे हो?
पोपट उडाला, पोपट उडाला. नाही, म्हणजे तुमच्या आवडीचा मुलगा तुम्हाला अजूनपर्यंत मिळालेलाच नाही. पण त्याचं काय आहे ना, माझ्या आवडीची मुलगी मला मिळाली.
काय आहे? हा?
मला अगदी जसे गुण तिच्यामध्ये हवे होते, अगदी तसेच्या तसे गुण मला तिच्यात दिसून आलेले आहेत. आणि ते तुम्ही आहात. मला तुम्ही आवडलात, बट तुम्हाला मी आवडलो की नाही माहित नाही. हे जर लवकर कळलं असतं तर फार बरं झालं असतं. नाहीतर मी निघतोय आपल्या मुंबईला.
ओ थांबा, कुठल्याही मुलीला वाटत असतं की तिचा होणारा नवरा श्रीमंत, देखणा आणि रुबाबदार असावा आणि या तिन्ही गोष्टी तुमच्यात आहे. म्हणून खरं सांगायचं म्हटलं तर मला सुद्धा तुम्ही आवडला.
I like it, I like it. म्हणजे तुम्हाला मी आवडलो, मला तुम्ही आवडलात, म्हणजे आपण लग्न करायला मोकळे. बट माझा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
कसला?
अहो, शारीरिक प्रॉब्लेम नाही हो, माझा पर्सनल डोक्याचा प्रॉब्लेम आहे.
हा.
म्हणजे त्याचं असं आहे, माझ्याकडे काम नाही, धंदा नाही, नोकरी नाही, काहीच नाही, पण संपत्ती भरपूर आहे. माझे मित्र मला सांगायचे, तुझ्याकडे भरपूर पैसा आहे, तुझ्याकडे काम नाही, धंदा नाही, नोकरी नाही, तर तू एक काम करायचं म्हणे, पैसे घेऊन जायचं म्हणे, गावाकडे जायचं म्हणे आणि गावामध्ये शेती घ्यायची म्हणे, शेती.
काय? शेती?
हा.
मस्त.
शेती घ्यायची आणि शेतीमध्ये राबायचं. पण मला शेतीतलं काही समजत नाही ना.
काय? तुम्हाला शेतीतलं काही समजत नाही?
काही समजत
मला सगळं समजते, मी तुम्हाला शिकवून दाखवेन.
ते कसं काय?
पण आधी आपण पहिले लग्न करूया.
लग्न करूया.
लग्न झालं की एखाद्या छोट्याशा गावात जाऊया.
जाऊया.
तिथं मग आपण शेती घेऊया.
शेती घेऊया.
मग ती शेती आपण करूया.
या.
मग मी धान कापतो, तू भारे बांध.
वा, I like it, भारे. But what is mean by भारे?
तुझ्या डोक्यावर आहे ते भारे असे, हा. डिबली डिबली असतात.
हा, भारे, भारे. कुंदना, कुंदना.
कुंदना.
बांदी.
हा.
धुरा.
हा.
तुरी.
अन बुरी.
I like it, I like it, I like it. शेती म्हणजे आपण शेती घ्यायची, शेतात राब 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 राबायचं. तू धान कापशील, मी भारे बांधील. हरभरा, गहू. वा, I like it. हरभरा, गहू, हुरडा. या. म्हणजे आपण गावामध्ये जायचं, शेती घ्यायची आणि शेतात राब राब राबायचं. आणि मी शेतात राबत असताना.